आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Deglur नगरपरिषद तर्फे मान्सून पूर्व तयारी युद्धपातळीवर सुरू. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर नगरपरिषद तर्फे मान्सून पूर्व तयारी युद्धपातळीवर सुरू. देगलूर नगरपरिषद तर्फे मान्सून पूर्व तयारीची कामं युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहेत. नगरपरिषदचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नाल्या आणि गटारांची साफसफाई जोरात सुरू आहे. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब यांनी कर्मचाऱ्यांना आदेश दिले आहेत की नाल्या गटारीतील गाळ आणि कचरा त्वरित काढावा, ज्यामुळे कोणत्याही पद्धतीच्या पावसाळ्यात देगलूर शहरातील नागरिकांना त्रास होणार नाही. त्यांनी खात्रीपूर्वक सांगितले की येत्या पावसाळ्यात शहरातील नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात येईल. साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार नगरपरिषद सर्व आवश्यक पावले उचलत आहे आणि नागरिकांच्या सुरक्षेची पूर्ण काळजी घेतली जाईल. तुम्हाला या कामांबद्दल काही प्रश्न असल्यास कृपया खाली कमेंट्समध्ये लिहा आणि अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये देगलूर नगर परिषद कार्यालयातर्फे या ठिकाणचे नवीन रुजू झालेले CO Tanaji Chavan साहेब यांच्यातर्फे पत्र काढण्यात आलेलं आहे. ज्या दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ज्या पद्धतीने मान्सून पूर्वतयारी देगलूर शहरामध्ये करण्यात आलेली आहे, गटारी, नाल्या हे साफसफाईचं काम युद्ध पातळीवर या ठिकाणी करण्यात येते. पाहू शकता, येणाऱ्या जूनपासून पावसाळ्याचा आगमन होणार आहे, त्याच्यासाठी आपण पाहू शकता मान्सून पूर्वतयारी देगलूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात येते. साफसफाईचा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये कार्याला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि ज्या ठिकाणी गटारी आणि नाल्या मध्ये ज्या गाळ आहेत ते गाळ काढण्यासाठी या ठिकाणी जोरात काम चालू करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी इसाक पटेल.